माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, येथे मला व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळाली हे तर माझे भाग्यच समजते. आज 26 जानेवारी. सर्वप्रथम तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली. ताराबाईच्या बखते दिल्लीपतीची तखते, ताराबाईच्या बखते दिल्लीपतीची तखते. खचू लागली तेवी मते कुराणेही खंडली, खचू लागली तेवी मते कुराणेही खंडली. रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली, रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली. प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा, प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा, असे तत्कालीन कवी गोविंद यांनी ताराबाईचे वर्णन केलेले आहे. स्वराज्य सौदामिनी यांचा अधिकार काळ 1689 ते 1700 महाराणी, 1700 ते 1707 छत्रपती. अधिकारोहण पट्टराणी छत्रपती पदाभिषेक. राज्याभिषेक 12 फेब्रुवारी 1689 महाराणी, 3 मार्च 1700 छत्रपती. राजधानी जिंजी. पूर्ण नाव ताराबाई राजारामराजे भोसले. पदव्या छत्रपती महाराणी. जन्म 1675, तळबीड, महाराष्ट्र. मृत्यू 9 डिसेंबर 1761, सातारा, महाराष्ट्र. पूर्वाधिकार महाराणी जानकीबाई, छत्रपती राजाराम महाराज. उत्तराधिकारी महाराणी सकवारबाई द्वितीय, छत्रपती सम्राट शहा महाराज. वडील हंबीरराव मोहिते, पती छत्रपती राजाराम महाराज. संतती छत्रपती शिवाजी द्वितीय. राजघराणे भोसले आणि चलन होन असा त्यांचा प्राथमिक परिचय होता. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेल्यानंतर महाराणी ताराबाई, राजसबाई व अंबिकाबाई या विशाळगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विशाळगड येथे लष्कर व मुलकी व्यवहाराची माहिती घेतली. सन 1694 साली त्या तिघी जिंजीला पोहोचल्या. 9 जून 1696 रोजी महाराणी ताराबाईंना शिवाजी हा पुत्र झाला. छत्रपती राजाराम महाराजांना छत्रपती राजाराम भोसले, आई महाराणी.
सोयराबाई पत्नी, महाराणी जानकाबाई, महाराणी ताराबाई, महाराणी राजसबाई आणि महाराणी अंबिकाबाई अशा चार पत्न्या होत्या. महाराणी ताराबाई ह्या 1675 ते 1761 ह्या छत्रपती राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. महाराणी ताराबाईंचे लग्न छत्रपती राजाराम महाराजांशी 1680च्या सुमारास झाले. 25 मार्च 1689 रोजी मोगलांनी रायगडास वेढा घातला असता त्या राजाराम महाराज यांच्यासह राजगडावरून निसटून गेल्या. महाराणी ताराबाई किती वर्ष मराठा सत्तेवर सत्ताधीश म्हणून होत्या? तर इतर उपयोगांसाठी ताराबाई पहा. महाराणी ताराबाई भोसले मोहिते या 1700 ते 1708 पर्यंत मराठा राज्याच्या साम्राज्याच्या राजकन्या होत्या. त्या राजाराम प्रथमच्या राणी होत्या आणि राज्याचे संस्थापक शिवाजी यांच्या सून होत्या. महाराणी ताराबाई यांचे मुलाचे नाव 16 जून 1696 रोजी महाराणी ताराबाईंना शिवाजी द्वितीय हा पुत्र झाला. ताराबाईने औरंगजेबाचा पराभव केला. ताराबाईने अनेक लढायांमध्ये औरंगजेबाच्या मुघल सैन्याचा पराभव केला आणि मराठा साम्राज्याचा विस्तार केला. राजाराम महाराजांच्या निधनानंतर राजकारभाराची सर्व सूत्रे हाती घेऊन ताराबाईंनी मोगली फौजांना मागे सरकवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी मराठेशाहीतील सुद्धांना काळाचे गांभीर्य समजावून देऊन शेवटपर्यंत या सगळ्यांबरोबर एकजुटीने राहून शत्रू थोपवून धरला. त्या स्वतः लष्करापुढे येऊन लष्कराचा आत्मविश्वास वाढविला. मराठ्यांची खालावलेली आर्थिक परिस्थिती उंचवण्यासाठी त्यांनी मोगली मुलखावर स्वाऱ्या करून त्यांनी चौथाई आणि सरदेशमुख यांना गोळा करून आर्थिक बळ वाढवले. ताराबाईंनी कर्मवीर राज्याची म्हणजेच कोल्हापूरच्या राजगादीची त्यांनी स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मागे त्यांनी समर्थपणे राज्याची धुरा सांभाळली. सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांना बरोबर घेऊन त्यांनी मोगलांना सळो की पळो करून सोडले. ताराबाई औरंगजेबाच्या प्रचंड मुघल सैन्याविरुद्ध उभ्या ठाकल्या असताना केवळ 24 ते 25 वर्षाच्या होत्या. त्यांनी औरंगजेबासारख्या मुत्सद्दी मुशान व कपटी सम्राटाशी सलग 7.5 वर्ष लढा दिला.
महाराणी ताराबाई यांचा मृत्यू 10 डिसेंबर 1761 रोजी सातारा येथील अजिंक्य किल्ल्यावर महाराणी ताराबाई यांचे निधन झाले. त्यांचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा अधिक वेळ न घेता येथेच भाषण संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.